नाही नाही, डाळिंबाचं पीक छान आहे. ऊसाचं कसं आहे, जास्त आपदा लागत नाही. डाळिंबीला आपदा लागते पण पैसे जास्त येतात.
शेतकऱ्याचं मन हे फक्त पैशाने चालत नाही, ते भावनेने चालतं. जमिनीवर पहिलं पाणी घालताना त्याच्या मनात स्वप्न येतात. फळं लागल्यावर घर कसं होईल, आर्थिक समृद्धी कशी येईल आणि गावात मान कसा वाढेल. शेतकऱ्यांची हे स्वप्न जिवंत ठेवणं हेच आमचं खरं काम आहे. आणि आमच्या नियोजनाने शेती केली आणि आज त्यांच्याकडे स्वप्नातील सर्व गोष्टी आहेत.
शेवटच्या टप्प्यात 04545 आणि सकस हे दिलं आणि नंतर ना दुसऱ्या वेळेस 0051 दिलं.
आणि त्यात काय?
आमची दोघांची बी शाळा नाही कसलीच पहिल्यापासून फॅमिली आमची, तरी डाळिंबा शेती करतोय. डाळिंब होती आपली पहिली 10-11 वर्ष झाड होती पहिली, तेल्यामुळे डाळिंब काढून टाकले तेल्या मर रोगामुळे. पहिल्या डाळिंबावर चांगलं उत्पन्न मिळलं, बंगला बांधला, सगळं झालं, सगळं ओके.
नमस्कार, मी विनोद बागल, Bagal Agri Mart, Mahud. आज मी एक अशी गोष्ट सांगणार आहे जी फक्त डाळिंबाची नाही, ती आहे आत्मविश्वासाची, पुनरागमनाची आणि नव्या जीवनाची. ही गोष्ट आहे कोळेगावचे शेतकरी सीताराम लक्ष्मण कडलासकर यांची. 7 वर्षांपूर्वी त्यांच्या शेतामध्ये एक मोठा डाळिंबाचा प्लॉट होता. बाग हिरवीगार होती, फळं सुंदर लागत होती. पण मग आला तो काळ, कोरोना, आणि डाळिंबाला मर रोग आला आणि बाजारपेठा बंद झाल्या. माल अडकला, खर्च वाढला आणि मनावर एवढा ताण आला की त्यांना आपली बाग काढून टाकावी लागली.
परंतु यांनी त्याच्यात भरपूर कमावलं बरं का, आणि स्वतः सगळी डेव्हलपमेंट करून घेतली.
येळ येळ यांची मदत आपली, मार्गदर्शन भावाचं, विनोद बागलाचं सहकारी साथ पहिल्यापासून. पहिलं आपलं काय छपराच घर होतं पहिलं, परत नंतर पत्रा बांधला, परत त्याला बंगला बांधला, परत गाडी घेतली क्रेटा. सीताराम लक्ष्मण कल्लासकर, कोळेगाव.
कोळेगाव. साधारणतः किती वर्षाची बाग आहे?
बागल झाली 2 वर्ष.
2 वर्ष झाले. पहिला तोडा आहे, पहिल्या पिकाची बाग आहे.
पहिला. पहिले विनोद बागला हिशोबानं सगळं काय असेल ते.
काय असेल ते. बरं, ह्याच्यात खत किती घातले?
खत टाकलं एक पाटी आणि 2 पाट्या, दुईकडे एक एक पाटी झाड.
दुईकडे एक एक पाटी. आणि पाण्याचे नियोजन कसं असते?
पाण्याचे काय एक दिसाड 2 दिसाड, काय तास 2 तास
तास 2 तास
ऑप्शन आहे सर.
ऑप्शननुसार. साधारणतः एका झाडावर सध्या काय किती माल निघेल?
तर काय साधारण 10 किलो आसपास निघेल.
10 किलो. रोपांची संख्या किती आहे तुमच्या?
13 बाय 6 वर आहे.
13 बाय 6 वर. आणि किती झाड आहे ती?
झाडात 1000.
1000 झाड आहे ती. हा, किती वर्षाचा मागचा अनुभव आहे तुमचा डाळिंब पिकाचा?
मागचा अनुभव 12 दिवसाचा. बरं, पहिलं मग तेल्यानं ही डाळिंब काढून टाकली त्याने.
बरं, पुन्हा लावायचं मग का निर्णय घेतला?
काय ह्याशिवाय काय पर्याय नाही, मग सुधारणा होत नाही. <laughs> हा.
सुधारणाच होत नाही.
एक शेतकऱ्याच्या मनाला यापेक्षा मोठा आघात कोणता? ज्यानं आपल्या हातांनी झाडं लावली, त्यांना पाणी घातलं, प्रेमाने वाढवलं, त्याच्यासमोर ती बाग उद्ध्वस्त होताना पाहणं म्हणजे जिवंतपणी हृदयावर घाव बसणं. पण Shitaram Kadlaskar थांबले नाहीत. काही वर्ष गेले, परिस्थिती हळूहळू सावरली आणि मनात पुन्हा एकच विचार आला, माझ्या आयुष्याचा खरा आनंद म्हणजे माझ्या डाळिंबाच्या बागेतच आहे. ती पुन्हा उभी करायची.
माझे नाव स्वप्नाली अतुल कल्लासकर, राहणार कोळेगाव. नाही, डाळिंब भारी.
डाळिंबावरनं पैसे मिळतात.
हो, आमच्याकडे डाळिंबाची शेती नव्हती. नाही नाही, डाळिंबाचं पीक छान आहे. ऊसाचं कसं आहे, जास्त आपदा लागत नाही. डाळिंबीला आपदा लागते पण पैसे जास्त येतात. काही नाही, नोकरदारापेक्षा शेतकरी कधी पण भारी असतोय.
हां.
त्याला कसं वेळेत जायला लागतं, वेळेत यायला लागतं. तसं इथं काही नाही, आपल्या मनानं जायचं, आपल्या मनानंच यायचं. नोकरीत कसं असतंय, दोघांना आपण वेळ देता येत नाही एकमेकांना.
हां.
शेतीत एकमेकांना देता येतं. आम्ही दोघं बरोबर कामाला पण जातो येतो. सगळ्या शेतीतली कामं दोघं जण सोबत करतो आणि आत्या मामा पण असतात आमच्याबरोबर. आम्ही सहकुटुंब सहपरिवार काम करतो.
आज यांचा नवा डाळिंब प्लॉट तोडणीला आला आहे. कमी खर्चात जास्त फायदा कसा मिळवायचा यासाठी आम्ही बागल ॲग्रीमार्टने त्यांना सुरुवातीपासून साथ दिली. योग्य खतं, अचूक फवारणी, पाण्याचं परफेक्ट नियोजन हे सगळं वेळेवर केलं. त्यांनी पहिल्या डाळिंब शेतीतून मिळालेल्या उत्पन्नात काय केलं माहितीये? त्यांनी स्वतःची शेती विकत घेतली, पक्का बंगला बांधला, मुलाचं लग्न केलं आणि एक क्रेटा गाडी खरेदी केली.
आज ते सुखाचा संसार करत आहेत आणि हे पाहून आम्हाला जास्त आनंद होतो.
नाही, पीक चांगलं आहे, डाळिंब हे पीक चांगलं आहे.
अजून काय काय तुमच्या शेतात?
अजून केळी पण आहे.
हां,
2 वर्ष झालं केळीची बी शेती करतोय.
केळी, डाळिंब आणि
डाळिंब.
पेरू.
आता नवीन दुसरी काय लागवड केली का?
लागवड डाळिंबाची करायची आता.
आता नवीन लागवड डाळिंबीची करायची आहे.
हां, नवीन लागवड करायची, एक 1000च रोपं लावायची अजून.
अजून 1000 लावणार आहे.
हां, 1000.
आता पहिले 1000 आहे, त्यांना अजून 1000 लावणार आहे तुम्ही.
हां, पेरू पण आहे, 1 एकर पेरू आहे.
पर्याय पीक म्हणून पेरू पण केलंय तुम्ही.
हां, पेरू पण केला आहे.
बर, ऊस, पेरू.
ऊसाची बी शेती आहे. हां, सर्व पिके आहेत, परंतु डाळिंब हे पीक चांगलं वाटते आणि याच्यातून खर्च बी आहे डाळिंबाला, परंतु त्याच्यातून उत्पन्न बी जास्त मिळते.
उत्पन्न बी चांगलं आहे.
हां.
आता त्यांनी ठरवलंय या हंगामात डाळिंबातून पुन्हा मोठा फायदा घ्यायचा. त्यांचं संपूर्ण नियोजन आम्ही हातात घेतलं आहे. कोणत्या दिवशी काय करायचं, कुठलं खत द्यायचं, फवारणीची योग्य वेळ, बाजारात माल पाठवण्याची स्ट्रॅटेजी, सगळं प्लॅनिंग तयार आहे. हे फक्त शेती नाही, ही आहे यशाची शास्त्रशुद्ध प्रक्रिया.
नाव अतुल Shitaram Kadlaskar, राहणार कोळेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. थोडा सुरुवातीला सेटिंगला थोडा त्रास झाला, परंतु विनोद बागल यांच्या सल्ल्याने ते सक्सेस केलं.
बर. बर.
सेटिंग वगैरे भरपूर झाले, एक 80-90 सेटिंग आहे एका झाडाला.
बर. आणि सुरुवातीला वाटत होतं का एवढं सेटिंग होईल काय?
नाही, तसं तयारच होती सेटिंग करायची.
बर.
सेटिंग फुल झाल्यानंतर 2-2.5 महिन्यानंतर पेपर मारला.
बर. आणि आता पेपर कितव्या दिवशी काढला परत? कधी काढला?
पेपर 5.5 महिन्यानंतर काढला. खर्च 1000 झाड आहेत, 2 एकर क्षेत्र आहे.
हं.
तरी खर्च एक 3-3.5 लाखाच्या आसपास गेला असेल.
गेला असेल. साधारणतः आजचा मार्केट रेट काय आहे डाळिंबाचा?
आजचा मार्केट रेट 140-30च्या आसपास आहे.
अजून किती दिवसांनी तुमची बाग उतरायला येईल?
बाग एक 9 ते 10 दिवस लागतील.
बर. आणि काय अपेक्षित उत्पन्न आणि रेट काय मिळावा असं तुम्हाला वाटतं?
उत्पन्न एक 10 किलोने एक झाड पडावतं, म्हणजे 10 ते 12 किलो पडेल आणि एक 12 टनाच्या आसपास माल निघेल अशी अपेक्षा आहे.
हं. बर.
शेवटच्या टप्प्यात 0-45-45 आणि सकस हे दिलं आणि नंतर ना दुसऱ्या वेळेस 0-0-51 दिलं.
त्यात काय?
पगारी काढायला लागते, खुरपाय लागतं,
हं.
बर
परत मटेरियल हे खत घालायला लागतं.
बर.
हं, हं.
तुम्ही सर्व कुटुंब काम करता, डाळिंबाची थिनिंग वगैरे तुम्हीच करता?
लेबर घेऊन सगळं कुटुंब आम्ही काम करतो. हा. हा, आम्हीच करतो.
बरं बरं.
तुम्ही किती वर्षापासून डाळिंब आहे आपला?
2 वर्ष झाली.
2 वर्ष झाली नवीन बाग आणि पहिली त्याच्या
हा, नवीन बाग. हा, त्याच्या आधी परत.
डाळिंबाच्या बागेत फक्त फळं लागत नाहीत, ते लागतात विश्वासाचे रंग, मेहनतीची चव आणि स्वप्नांची गोडी. आम्ही बागल ॲग्री मार्टमध्ये फक्त खते विकत नाही, आम्ही शेतकऱ्यांचं आयुष्य बदलतो. आणि Shitaram Kadlaskar यांची ही गोष्ट त्याचं जिवंत उदाहरण आहे. बागल अॅग्री मार्ट महूद. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.